सकाळचे साडेआठ वाजले तशी आईने रोहितला जोरात हाक मारून उठवलं. रोहित अजूनही झोपेतच होता कारण एकतर रात्री झोप पूर्ण झालेली नव्हती. पण तशी रोहितची स्वारी आज खुश होती कारण आज रोहितचा कॉलेजचा पहिला दिवस होता आणि दहा वाजेपर्यंत त्याला कॉलेजला पोचायचे होते. त्याने लवकर आवरले आणि आईच्या पाया पडून रोहित आदेशच्या घरी पोचला. आदेश म्हणजे रोहितचा जिगरी मित्र. रोहित आणि आदेश दोघांनाही एकाच कॉलेजला ॲडमिशन मिळालं होतं आणि लहानपणापासून दोघे एकाच क्लासमध्ये होते. आदेशही रोहितची वाट पाहत होता. शेवटी त्यालाही कधी एकदा कॉलेजला जाईल असं झालं होतं. अखेर दोघे बाईकवरून कॉलेजला पोचले. पहिला दिवस असल्याने दोघांनाही कॉलेज कॅम्पस बघण्यात एक तास गेला. नोटीस बोर्डवर क्लास नंतर बघून दोघे क्लास बघायला गेले होते. पण एवढ्या मोठ्या कॉलेजचा पहिलाच दिवस असल्याने दोघांचाही जरासा गोंधळ उडालेला होता. शेवटी कसातरी क्लास सापडला आणि दोघे क्लासच्या दरवाजाजवळ पोचले. May I come in sir? रोहितने विचारले. आणि दोघे क्लासमध्ये पोचले. क्लास संपल्यावर हळूहळू बाकीच्या मुलांशी दोघांचीही ओळख झाली. असेच चार पाच दिवस कसे गेले दोघांनाही कळले नाही. आज आदेशला एक मुलगी दिसली. आदेशच्या स्वप्नातली परीच जणू. पहिल्याच नजरेत आदेशला ती भावली. मग काय रोहितने आपल्या वहिनीची सगळी माहिती काढली आणि तिचे नाव प्रिया असल्याचं समजलं. मग काय आदेशला सगळीकडे प्रियाच प्रिया दिसायला लागली. आदेशने इन्स्टाग्रामला प्रियाला रिक्वेस्ट पाठवली खरी पण एक आठवडा झाला तरी तिचा प्रतिसाद आलेला नव्हता. प्रिया तरी तशी छान मुलगी होती. शांत स्वभाव आणि कुणाच्याही मनात भरावी अशीच प्रिया होती. आणि शेवटी इन्स्टावर तिचा रिप्लाय आला. आदेश आणि प्रिया मेसेजवर बोलायला लागले. मग व्हॉट्सअपवर पण बोलणं सुरू झालं आणि मग एक दिवस आदेशने तिला प्रपोज केला. आदेशचा स्वभाव पण प्रियाला आवडायला लागला होता म्हणून तिनेही आदेशला होकार दिला. कॉलेजला पहिल्याच वर्षी दोघांचं जुळून आलं होतं. मग काय दररोज कॅन्टीनवर कोल्ड कॉफी तर कधी क्लास बुडवून गार्डनमध्ये फिरायला जाणं असंच सगळं सुरू झालं. रोहितची मदत आदेशला आणि प्रियाला होत असे. कारण या दोघांना कुठेही जायचं असेल तर रोहितची बाईक कामी येत असे. आदेश आता एक क्षणही प्रियाशिवाय राहू शकत नव्हता आणि प्रियाही. पण शेवटी व्हायचे ते झाले आणि प्रियाच्या घरी कुणकुण लागली आणि प्रियाचं कॉलेज बंद झालं, मोबाईल पण बंद झाला. आता मात्र आदेशला काय करावं सुचतच नव्हतं. आता रोहितलाही आदेशची काळजी वाटायला लागली. तो आदेशला धीर देत असे. पण काही झालं तरी दोघांचंही कॉलेजही पूर्ण झालेलं नव्हतं आणि अभ्यासाकडे लक्ष देणंही तेवढंच गरजेचं होतं. एक दिवस प्रियाने आदेशला चोरून फोन केला आणि अश्रूंनी वाट मोकळी करून दिली. आदेशही खूप रडला आणि शेवटी फोन कट झाला. दोघेही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते पण नियतीसमोर दोघेही लाचार होते. रोहितने आदेशला.
सांभाळून घेतले आणि आता आदेशने अभ्यासावर लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली. सगळं विसरून आदेश अभ्यास करू लागला होता. पण तरीही एखाद्या संध्याकाळी निवांत एकटं असताना आदेशला प्रियाची खूप आठवण येत असे. प्रियाही आदेशच्या आठवणीत झुरत असे. तीही हताश झाली होती. दिवसामागून दिवस जात होते. दोघांना दूर जाऊन आज जवळजवळ. पाच वर्षं झाली होती. प्रियाला मर्जी नसूनही दुसऱ्यासोबत लग्न करावं लागलं. आज आदेश सक्सेसफुल आहे. पण जिच्यासाठी हे सगळं केलं ती मात्र आपली होऊ शकली नाही याची खंत आजही आदेशला आहे. रोहितही इंजिनिअर आहे आणि त्याचं लग्नही झालं होतं. आदेशला मात्र आजही प्रेम आणि लग्न म्हटल्यावर फक्त प्रियाच आठवते. प्रिया माझी झाली नाही म्हणून काय झालं? तिच्यावर प्रेम करण्याचा अधिकार मला आहे आणि मी नेहमी तिच्यावरच प्रेम करत राहीन असंच आदेश रोहितला सांगत असतो. शेवटी म्हणतात ना प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं.